आज आपण बनवू कैरीचं लोणचं. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरू करू. लोणचं बनवण्यासाठी मी या 1 किलो गावरानी कैऱ्या घेतल्या आहे. या कैऱ्या मी अर्धा तास मिठाच्या पाण्यात ठेवल्या होत्या आणि चांगल्या धुई घेतल्या, पुशी घेतल्या आणि यायला चांगल्या कोरड्या करी घेतल्या आहे. आता आपण या कैऱ्या कापी घेऊ. तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही लहान मोठ्या आकाराचे तुकडे करू शकता. कैरीच्या मधली एक टोपी काढी घेऊ. आता कसं लोणचं टाकायचं म्हटलं म्हणजे कोणी कसं कोणत्या कैरीचं टाकतं. आता मी या गावरानी कैऱ्या घेतल्या आहे, तुम्हाला पाहिजे त्या कैऱ्या तुम्ही घेऊ शकता. हे लोणचं करायचा विचार आला म्हणजे असं वाटतं आपल्याला की लय त्रासदायक आहे, लय कंटाळा येतो, पण काही नाही, करायला लागलं ना की होतं ते पटकन. पहा, अशा सर्व कैऱ्या कापी घेतल्या आहे, हे असे तुकडे करी घेतले मी. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही लहान मोठे करी घ्या. आता कैऱ्या एका भांड्यात घेऊ आणि यायला हळद मीठ लाई घेऊ. 1 चमचा हळद आणि 1.5 चमचा मीठ टाकू. कैऱ्याला कसं हळद मीठ लाई ठेवलं म्हणजे कैऱ्याचं पाणी काढी घेतो ना आपण, तशा पद्धतीनं केलं म्हणजे लोणचं मस्त तयार होतं. काळं बी पडत नाही, बुरशी बी लागत नाही आणि चव बी लय भारी लागते. आता झाकीसन आपण यायला रात्रभर ठेवू देऊ. पहा आता सकाळी पाहू आपण. पहा कसं कैऱ्याला पाणी सुटलं आहे हळद मिठानं. चायनीमध्ये आपण कैऱ्या टाकून हे पाणी आपण चांगलं नितरून घेऊ. आता असं 5-10 मिनिट या राहू द्यायच्या कैऱ्या म्हणजे सगळं पाणी नितरी जातं. आता ताटामध्ये अशा कैरीच्या पोळी ठेवू आणि चांगल्या आपण वयाळी घेऊ यायले. म्हणजे ऊन असलं तुमच्याकडे उन्हाची सोय असली तर 1 घंटा उन्हात ठेवा, नाही तर मग पंख्याच्या हवेत ठेवा. पहा आता मी या कैऱ्या अशा वयाळी घेतल्या आहेत, तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही कमी जास्त वयाळी घ्या. आता आपण कैरीसाठी मसाला तयार करी घेऊ. 1 चमचा धने, 1 चमचा शोप, 10-12 लवंगा, 10-12 मिरे, दालचिनीचे 2 लहान लहान तुकडे घेतले आहे, अर्धा चमचा मेथ्या, 5-6 हिरव्या विलायच्या, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. हे आपण सर्व आता बारीक करी घेऊ. पहा असं बारीक करी घेतला आहे. आता आपण हे चायनीने गाई घेऊ. तुम्हाला थोडं जाडं मोठं आवडत असेल तर तुम्ही तसं बी टाकू शकता. व्हिडिओला लाईक करणं भुलू नका, तुम्ही लाईक करत जा, कमेंट करी सांगत जा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. असं गाई घेतला. आता हे जाळ जे राहील ना ते आपण फेकीरी द्यायचं, हे कोणत्याही भाजीत आपण वापरू शकतो. आता आपण मसाला बी बारीक करी घेतला आहे. आता परत एक असं खोलगट भांडं घेऊ, त्याच्यामध्ये 100 ग्राम मोहरीची डाळ, 2-3 चम्मच मीठ, 4-5 चम्मच लाल तिखट, हा वाटी घेतला आहे, हा मसाला टाकू.
आणि 300 ग्रॅम तेल मी चांगलं उकळी घेतलं. तेलाला उकळी फुटली तर लोक गरम करी घेतलं आणि आता थोडं कोमट करी घेतलं आहे. ते आपण आता या मसाल्यामध्ये टाकी घेऊ. जास्त गरम असलं म्हणजे कसे मसाले करपी जाता, म्हणून थोडंसं थंड करी घेतलं आहे. आता हे चांगलं आपण कालवी घेऊ, म्हणजे या गरम तेलामध्ये मसाले चांगले होई जातील. पहा असं मस्त कालवी घेतलं. आता आपण या कैऱ्या एका भांड्यात टाकी घेऊ. हा आपण एक पावशेर गूळ टाकी घेऊ. आता तुम्ही कसं गुळाचं लोणचं खात नसाल तुम्ही टाकू नका. आता तेलानं मसाला केला आहे आपण, हा बी टाकी घेऊ त्याच्यावर. असं आपण याच्या कैऱ्या वयाळी सण लोणचं करतो ना, याची चव भारी लागते आणि लोणचं खराब बी होत नाही, याला बुरशी येत नाही, काळं पडत नाही. आता चांगलं कालवी घेऊ. आता तुम्हाला कसं हे कोरडं कोरडं वाटत असेल, पण तुम्ही याला 10-12 तास ठेवा, मग पहा याचं बरोबर तेल वरती येतं. असं हे साध्या सोप्या पद्धतीचं लोणचं तुम्ही नक्की करी पहा. पहा आता हे लोणचं असं झालं आहे, पहा कितलं तेल वरती आलं आहे.